नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. शरयू देशपांडे हैदराबाद यांनी लिहिलेला मला चालतं हा सुंदर लेख आपण पाहूयात. काल जेवायला बसल्यावर सगळे शुभ्र फुलके आधी मुलगी, मग मुलगा आणि मग पतिराज असे क्रमाक्रमाने वाढले आणि थोडा डागाळलेला फुलका होता तो स्वतःच्या पानात घेतला. नवरा म्हणाला, अगं चालेल मला तो वाढलास तरी, तू का घेतेस नेहमी? आणि मी माझ्याही नकळत अगदी सहज उत्तरले, मला चालतं. शाळेत इतिहासाच्या पेपरमध्ये एक प्रश्न विभाग हमखास असायचा. खालील वाक्ये कोणी कोणास कधी म्हटली ते लिहा. त्याची आठवण झाली. मला चालतं कुणी कुणी म्हटलेलं आहे बरं हे वाक्य? मग आठवलं, वडिलांना पोळी वाढून आपण फक्त भात घेणाऱ्या माझ्या आईने. सगळ्यांना गरम कुरकुरीत डोसे करून मध्ये मध्ये किंचित मऊ झालेले डोसे स्वतःच्या पानात वाढून घेणाऱ्या माझ्या भावजईने. नाश्त्याला गरम लुसलुशीत उपमा आमच्या पानात वाढून मला आवडते म्हणून खरपूड खाणाऱ्या माझ्या सासूबाईंनी. हे अर्थात नेहमी घडायचं नाही, पण वेळ पडली तर नक्कीच. मात्र त्यात चिडचिड नाही की त्रागा नाही, अगदी मनापासून आवडीने. बरं, या सगळ्या घरात अगदी मोकळे वातावरण, स्त्रियांनाच अधिक हक्क, राज्य स्त्रियांचंच. वडील काय, भाऊ काय किंवा सासरे काय, सगळेच हिला विचारून सांगतो या वाक्याचं व्रत स्वखुशीने अंगीकारलेले. मग काय गरज होती या बायकांना मला चालतं म्हणत कधी शिळं तर कधी थोडं करपलेलं बेचव खाण्याची? शाळेत असताना या परिस्थितीचा कधी विचारच केला नाही. कॉलेजमध्ये वाटायचं या स्त्रियांवर अन्याय होतोय, त्या स्वतःला दुय्यम समजतात असं करून वगैरे. लग्न झाल्यावर संस्कारातून आलेला जो काही थोडाफार पतिव्रता नारी म्हणून टॅग वापरत होते तो नवऱ्याने धुडकावून लावत शिळं अन्न समसमान वाटून घेणं, अगदीच कंटाळा आला तर बाहेर खायला जाणे वगैरे कायदे प्रस्थापित केले. मुलं झाल्यावर नियमात थोडा बदल, बाहेर खायला जाणं आपसुकच कमी झालं. आता मुलांना आधी ताजं गरम लुसलुशीत आणि आम्ही दोघं उरेल ते समसमान. पण त्यातही वेळ आली की मी मला चालतं हे कलम बाहेर काढते, अगदी नकळत, पण तरीही मनापासून स्वखुशीनं. बळजबरीचा तर प्रश्नच नाही. मग काय हे नक्की संस्कार, अंधानुकरण, शो ऑफ, त्यागमूर्ती, अबला वगैरे टायटल घेऊन सहानुभूती मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न? छे, या कशासाठीच नाही. फक्त आई किंवा स्त्री या भूमिकेतून आपसूक घडणाऱ्या कृतीमधून मिळणाऱ्या समाधानासाठी.
मी स्वयंपाक करते तो केवळ मी बायको किंवा आई आहे म्हणून नव्हे, तर तो मला माझ्या नवऱ्यापेक्षा अधिक सक्षमपणे जमतो म्हणून. मी स्वयंपाकघराचा ताबा घेतलाय कारण ती माझी कर्मभूमी म्हणून नव्हे, तर कुठल्याही फॉर्मल एज्युकेशनशिवाय मला किचन मॅनेजमेंट नवऱ्यापेक्षा चांगलं जमतं म्हणून. पदार्थ करणं, स्वयंपाक करून कुटुंबातल्या सदस्यांना खाऊ घालणं हे मी करते, आवडीने करते आणि त्यात मला कमीपणा वाटत नाही. कारण your food is your medicine या तत्वावर विश्वास ठेवत कुटुंबाला सकस आहार देताना मी एका डॉक्टरपेक्षा कमी नसते म्हणून. मी कधी कधी वेळ आलीच तर करपलेलं अन्न माझ्या पानात वाढून घेते, कारण ते मी लाचार, असहाय, दीन, गरीब गाय आहे म्हणून नव्हे, तर नंतर मला वाटेल तेव्हा मला हवा तो पदार्थ मी बनवून घेऊ शकते म्हणून. आज शिळी पोळी खाल्ली तरी उद्या वाटलं तर छान टम्म फुगलेला फुलका, रवाळ तूप आणि वर हलकी साखर भुरभुरत मी खाऊ शकते आणि मला त्यापासून कुणी रोखू शकत नाही हे ठाऊक आहे म्हणून. मी नोकरी करत असले तरी इतरांच्या तुलनेत माझ्या कामाचा ताण कमी आहे म्हणून. अशा मधूनच छोट्या मोठ्या मला चालतंमुळे माझी तब्येत बिघडणार नाही, उलट तसं केल्याने मिळणाऱ्या समाधानातून व्यवस्थितच राहील म्हणून. हां, पण हे मला चालतं माझ्यापुरतं आहे. उद्या कुणी हिला चालतं म्हणून मुद्दाम माझ्या पानात शिळंपाकं घालायला लागलं तर मात्र मी बंड करून उठेन, कारण तो नक्कीच अन्याय ठरेल. माझं वाक्य, माझा अधिकार, माझा पेपर आणि माझाच अभ्यासक्रम. स्त्री अन्नपूर्णा असली तरी सरस्वती, लक्ष्मी आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे वेळ आल्यावर तीच होते दुर्गा आणि तीच भवानी. मी हिरकणी आणि मीच रणरागिणी, यशोदाही मीच आणि जिजाऊही मीच. मनात विचार आला की मग जिथे कुठल्याही प्रकारचं बंधन नाही तिथे का लादून घेते स्त्री ही बंधने स्वतःवर? लग्नाआधी वाटायचं, का करतात बायका रांधावाडा उष्टीकडा, का स्वयंपाकघरात खुटखुट करत राहतात, का जगत नाहीत स्वतःसाठी? असं ताजं गरम विविध पदार्थ करून खाऊ घालण्यात काय समाधान मिळतं यांना? आता संसारात मुरत जातीये तशी हळूहळू त्याची उत्तरं मिळत आहेत. कुणाला बंधन वाटू शकतात, मला त्यात वयानुसार आलेली जबाबदारीची जाणीव दिसते. आणि तसंही आता तर स्वयंपाक करणं म्हणजे दिवसभर चुलगटापाशी धूर फुंकत बसणं नव्हे. चटपट तासाभरात सकस आणि चविष्ट स्वयंपाक करून बाहेर पडता येतं, मदतनीस घेता येते, वरच्या सगळ्या कामांना बाई लावून स्वयंपाक आपल्या हातात ठेवता येतो. अगदी दोन्ही वेळेला बाई लावली स्वयंपाकाला तरी ती देखील जबाबदारी घेणंच आहे, कारण आराखडा, नियोजन हे आपल्यालाच करावं लागतं.
येतो कधी कधी जाम कंटाळा येतो, पळून जावंसं वाटतं. असहकार, बैठा सत्याग्रह, रास्ता रोको आंदोलन सर्व मार्गांचा अवलंब केला जातो. काही तास स्वयंपाकघराशी घटस्फोट घेतला जातो. घरातले सदस्यही बिग बॉसच्या पुढील आदेशापर्यंत कार्य स्थगित करून स्विगीला निमूटपणे शरण जातात. पण मग हे वैराग्य, हा घटस्फोट एखाद दोन दिवसच टिकतो. पुन्हा मी माझ्या हक्काच्या कॅप्टन रूममध्ये प्रवेश करते आणि सर्व सूत्र ताब्यात घेते. पुन्हा मी स्वयंपाकघराची आणि पर्यायाने संपूर्ण घराची अनभिषिक्त सम्राज्ञी होते. घरातलेही स्विगी घराबाहेर झाल्यामुळे सुटकेचा निश्वास टाकतात. हीच गंमत आहे. सुरुवातीला स्वयंपाक टाळणारी स्त्री सून आल्यावर त्याच किचनच्या बाबतीत अगदी पझेसिव्ह होते. हिंदी चित्रपटात दाखवतात त्याप्रमाणे तिजोरीच्या किल्ल्या वगैरे सुनेच्या हाती सोपवणारी स्त्री स्वयंपाकघराचा ताबा काढून देऊ शकत नाही. कारण तिनं कितीही नाकारलं तरी स्वयंपाकघर कळत नकळत तिचं अस्तित्व बनलेलं असतं. लग्नानंतर सुरुवातीला स्वयंपाक हा जरी स्ट्रेस आणणारा मुद्दा वाटत असला तरी हळूहळू तोच तिचा मोठा स्ट्रेस बूस्टर ठरतो. तो तिचा कम्फर्ट झोनही असतो आणि तिचा इगोही. तिच्या मनाचा आरसाच जणू. माया, प्रेम, आपुलकी, ममता सगळं काही पदार्थात ओतते ती. अगदी नवऱ्यासाठी सुद्धा भोजेषु माताच ती. कितीही आघाड्यावर बाजी मारलेली असली तरी घरी आल्यावर फक्त मायेचं रूप आणि स्वतःच्या कुटुंबासाठी स्वयंपाक करून किंवा तयार केलेलं वाढणं हा तिची माया कणव व्यक्त होण्याचा मुख्य स्रोत. अर्थात पूर्वीच्या काळी जेव्हा स्त्रीला अनेक बंधनात राहावं लागे, कुटुंबात दुय्यम स्थान मिळत असे, त्यामुळे शिळं पाकं उरलं सुरलं खावं लागत असेल, अशा काळाविषयी मी बोलत नाही. पण साधारणपणे मध्यमवर्गीय कुटुंबात किमान गेल्या दोन तीन पिढ्यांपासून तरी स्त्रीचं राज्य आले. विभक्त कुटुंब झाल्यामुळे सून काय किंवा सासू काय, दोघींनाही मतस्वातंत्र्य आहे. दोघींनाही स्वतःची स्पेस मिळते. नवरे देखील घरकामात बरोबरीने मदत करणारे आहेत. अपेक्षा कराल तेवढ्या कमी असतात. पण सतत आपल्यावर अन्याय होत आहे असाच ग्रह मनात ठेवला तर सुख हुलकावणी देत राहील, पोचणार नाही आपल्यापर्यंत. हे सत्य आणि त्यातलं तथ्य आपल्या आधीच्या पिढीनं ओळखलं म्हणून त्यांनी कशात कमीपणा मानला नाही. नोकऱ्याही केल्या आणि ज्यांनी नाही केल्या त्यांनी त्रागा चिडचिड केली नाही. स्वयंपाकघरापासून दूर पळणाऱ्या स्त्रीची कीव येते. असं हाय ऐकलंय की हल्ली विदाऊट किचन फ्लॅट्स बनवले जातात म्हणे.
नवऱ्याच्या हृदयात शिरण्याचा मार्ग वगैरे अशी घिसीपिटी वाक्य मी उच्चारणार नाही, पण जिच्या हाती किचनची दोरी ती कुटुंबाते उद्धारी हा कानमंत्र या स्त्रीच्या कानावरच पडत नाही. घराचं कॅप्टन पद सहजी मिळत नाही, थोडे कष्ट करावेच लागतात, पण एकदा का ते हातात पडलं की मग सगळे तुमच्या आज्ञेत. म्हणूनच कॅप्टन पद निभवताना मला चालतं, कारण तो माझा चॉईस आहे, ऑब्लिगेशन नाही. म्हणूनच तो किंचित करपलेला आणि खरं पाहायला गेलं तर ॲक्च्युली खमंग खुसखुशीत फुलका मी स्वतःहून माझ्या पानात वाढून घेते. त्या साध्याच पण तरीही विशेष स्त्रियांच्या पावलावर पाऊल ठेवत अगदी तसंच, कुठेही राग नाही, नाराजी नाही, तब्येतीची हेळसांड नाही आणि अन्याय सहन करते अशी भावना तर मुळीच नाही. फक्त एक वेगळंच समाधान, निखळ आनंद त्यांना तेव्हा, मला आत्ता. तर मंडळींनो, असा हा सुंदर लेख शरयू देशपांडे यांनी लिहिलेला आहे. त्यांना आपल्या सर्वांचा नमस्कार. कसा वाटला हा लेख जरूर कमेंट देऊन कळवा. धन्यवाद.